कोपरगाव तक्रारीवर तक्रारी, पण धारणगाव कुंभारी माहेगाव देशमुख येथील वाळू माफियांवर कारवाई काय होईना. कोपरगाव तालुक्यातील धारणगाव कुंभारी माहेगाव देशमुख येथील फरांडीच्या साहाय्याने चोरून चालणारा अवैध वाळूसाठा या संदर्भात दररोज पुराव्यानिशी जबाबदार महसूल विभाग, वन विभाग तसेच पोलीस प्रशासनाकडे येत्या 8 दिवसापासून लेखी, मेल, व्हॉट्सअपवर तक्रारी दाखल केल्या जात असून देखावा म्हणून महसूल पथक पाठवलं जातं. यानंतर एकही कारवाई एवढ्या 8 दिवसात झालेली नाही आणि कारवाई होत नसल्याने आता महसूल पोलीस प्रशासनावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. या संदर्भात जबाबदार अधिकारी यांना जागेवर आणण्यासाठी बातम्या तर कायमस्वरूपी लावल्या जात आहेत, परंतु जबाबदार महसूल व वन विभाग, पोलीस विभाग यावर जाणून बुजून कानाडोळा करतो आहे, असा प्रश्नच आता नागरिकांच्या मनात निर्माण झाला आहे. जर कोपरगाव तालुक्यातील असे अवैध धंदे उघड उघड काही वाळू माफियांना घाबरून चालू दिल्यामुळे नाशिक, बीडसारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. अधिकारी तर बातम्या पाहूनच या वाळू माफियांचा आणि आमचा कोणताच संबंध नाही असं दाखवत आहेत. या सर्व गोष्टीमुळे कोपरगाव तालुक्यात खरोखरच कायदा सुव्यवस्था निर्माण झालं असून भांडणे, प्राणघातक हल्ले, छेडछाड, बलात्कार, दादागिरी, बेकायदेशीर दारू विक्री असे अनेक प्रकारचे बोगस कारनामे तालुक्यात उघडकीस आले आहेत. यामुळे प्रसार माध्यमात खळबळ उडाली आहे. या सर्व गोष्टीचा विचार करून सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, कायदा व्यवस्था अबाधित राहण्यासाठी जबाबदार महसूल, पोलीस प्रशासनाला वारंवार धारणगाव माहेगाव देशमुख येथे आजही चोरून वाळू चालू आहे, ही बंद करा व कोपरगाव तालुका कायदा किल्ला बनवा अशी मागणी जोर धरू लागली आहे.